बारा नाव घ्यायला सुरुवात केली. आदल्या घरात मधलं घर, मधल्या घरात देवळी, देवळीत होती भरणी, भरणीत होता रवा, रव्याचा केला शिरा, शिऱ्यात खोबर घालते खिसून आणि सखाराम पाटलाचं नाव घेते संडास रूम मध्ये बसून. I I I I असलं नाव घेतात त्या कुठं ये संडास रूम मध्ये बसून कुठं नवऱ्याचं नाव घे. आई माय सकाळीच मारले मेल्यान मला, मी त्याचं तसंच नाव घेते. आय चांगलं नाव घ्यावं माय, देवा धर्माचं नाव घ्यावं, असं नाव घेतात काय कुठं नवऱ्याचं? सीमा तू घे मा नाव. आई माय येळना बारीन चिंता खाली वरी, हे का नाव घ्यायचा टाइम आहे का? आई उग घे माय, अजून बरंच दूर आहे. असं सीमाला म्हणल्याबरोबर सीमा नाव घ्यायला सुरुवात केली. महादेवाच्या पिंडीवर बेलपत्री वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेलपत्री वाहते वाकून, आणि सखाराम पाटलाचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. I I I काय नादर नाव घेतली सोय. असं काही बाई बोलत समध्या बाया वावरामध्ये आल्या आणि मऱ्याचं लक्ष त्या बायकडे गेलं. ए बाय वा, ए बाय वा, इकडे इकडे लिंबाच्या झाडाला, इकडे लिंबाच्या झाडाला. तशा समध्या बाया लिंबाच्या झाडाला आल्या. डोक्यावरचं टोपलं लिंबाच्या झाडाखाली ठेवले, हातामध्ये इळा घेतल्या आणि बाया गुड खुडायला तयार झाल्या. हा म्हणता म्हणता अर्ध वावर खुडून झालं. दिवस फिरता बाया जेवायला बसल्या. बायांचं जेवण झालं. पुन्हा बाया गुड खुडायला तयार झाल्या. बाया सपाटून कामाला लाग-, लागल्या. होय नाही नाही म्हणता ते बी वावर खुडून पूर्ण झालं आणि दिवसानं आपलं तोंड झाकून घ्यायला सुरुवात केलं. बायाने आपला पसारा सावडल्या आणि बाया घराकडे निघाल्या. इकडं मर्यानं कणसावर झापाझाप केली, बांधावरच्या धुऱ्याच्या चार पेंड्या घेतल्या, त्याचा मोठा भारा बांधला आणि मर्या घराकडे निघाला. बराच उशीर झाला होता. इकडं मर्याची माय पाटलाच्या घरचे सारखे हेलपाटे घालत होती. आणि मालक मर्या आला की लवकर धाडून द्या बर का. तसं मालकानं मर्याच्या मायाला विचारलं होतं येण्याचं कारण, पण मर्याच्या मायाला येण्याचं कारण काय बी सांगितलं नव्हतं. फक्त मर्या आला की लवकर धाडून द्या एवढंच म्हणाले होती. मर्या घरी आला, डोसक्यावरचा भारा वशीरवरच्या पायऱ्याच्या बाजूला टेक टाकला आणि मर्या त्या वशीरवरच्या पायरीला असं पाठ दिला आणि कडाडाडाडाडाडाडा असं पाठ मोडला आणि त्या पायरीवर बसला. तेवढ्यात पाटील त्याला म्हणाले, मर्या अरे बसलायस कशाला, काम आटीप आणि जा घरला लवकर. मर्याला वाटलं आतापर्यंत मला कधी पाटील मालक मला घराकडे लवकर जा म्हणत नसते, आज काय म्हणून जा म्हणाल्यात. आणि मालक आणि मला तुम्ही आज एवढ्या लवकर घराकडे काय म्हणून जा म्हणाला? अरे तुझी माय आलती र, काय म्हणाली? काय बी नाही, मर्या आला की लवकर धाडून द्या म्हणाली, एवढंच म्हणाली. मर्यानं तो बारा सोडला, बैलाच्या पुढे टाकला, पदरामध्ये भाकर बांधून घेतली आणि मऱ्या घराकडे निघाला. अंधार बराच पडला होता. रात किड्याने आपला सूर लावून धरला होता. वतलातले मळके कुत्रे उगचच रडत होते. वरल्या वाड्यातलं डांग्या कुत्र मोठा गळा काढून रडत होत. खाल्ल्या गल्लीतून डांगुरीचा आवाज ऐकू येत होता. डंग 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 चिक डंग डंग चिक डंग डंग चिक डंग डंग चिक डंग. आज ग्रामसभा आहे, लातूरचे साहेब लोक येणार आहेत आणि सर्व मंडळी ग्रामपंचायतच्या पुढे जमा व्हाजे. मर्या तसाच घरी आला. जेवण वेळ टळून गेली होती. मर्याची माय कोणत्यामध्ये हमसून हमसून रडत होती. धुरपा तुटक्या बाजूवर पाय हलवीत बसली होती. धुरपाला जाऊन आठ बी दिवस झाले नव्हते. माहेरला धुरपा परत आली होती. मर्या धुरपाकडे गेला आणि धुरपाला म्हणाला, धुरपे कवा आलीस? येरवाळीच आले. असं मधीच कसं येणं केलंस? एकदम धुरपाला रडू फुटलं आणि धुरपा रडायला लागली. अगं रडा काय झाले ते तर सांग. डोळ्याचा पदर धुरपानं बाजूला काढली आणि मर्याला म्हणू लागली, नवऱ्यानं घर इकलंय. काय म्हणून इकलंय? लागतं की मुताड प्याला. जवळ कोणी सानिसवरती माणसं नव्हती का? इकताना होते की. ते काय म्हणाले, ते काय म्हणतात? त्याच्या देखत बोललीस तर तुझं डोसकं फोडीन म्हणले. मग मी काय केले दादा, ते एक शेपुरडू होतं, त्या शेपुरडाची डावी हातामध्ये धरले, दुरी हातामध्ये धरले आणि इकू नका म्हणले. तर मला म्हणले, तुझी माय तसका ताण आली आहे, तुला शेपुरडाचा लय पुळका असेल तर जा तुझ्या माहेरला आणि आण पैसे. दादा मी हिरीत पडते म्हणून निघाले तर मला आडवं झाले आणि फट फट मारले. मग मी काय केले दादा, लेकराला पाष्टी मारले आणि आले बघ. मायनं मर्याला जेवाय वाढली, मर्याचं जेवण झालं. पुन्हा मर्या धुरपाकडे गेला आणि धुरपे तुझी अडचण काय सांग. दादा माझी काय बी अडचण नाही, तेवढं शेपूर्ड आहे तेवढं मी ठेवून घेऊ म्हणते. किती पैसे लागतील तुला? दहा हजार लागतील. भागल का तुझं तेवढ्यावर? भागीत आहे कसं तरी. असं मर्यानं विचारलं. दारात तुटकी बार टाकलेली होती, वाकडा टाकला, त्याच्यावर मर्या झोपी गेला. मर्या सकाळी पाटलाकडे गेला. पाटील वसरीवर पिंढऱ्या खाजूत टर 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 पिंढऱ्या खाजूत बसले होते. मर्या जवळ गेला आणि पाटलाला म्हणाला, पाटील आशाला असं आहे बघा. अरे काय आशाला अशा, नीट सांग की. आणि आमच्या धुरपाचं आशाला असं झाले बघा. अरे नीट सांग की काय आशाला असं.
आणि थोडं पैशाचं काम होतं बघा. पैशाचं नाव काढल्याबरोबर जसं आभाळ गरजावं तसं पाटील मर्यावर गरजले. आज पैसे काय घंटा घंट्याला मागायला काय झाडाला लागतात हो रे पैसे? आ तेव्हाच नेला होतास की मागे महिन्याखाली. आणि पाटील ह्या वेळेला काय बी करू नाही म्हणू नका बघा, आमच्या धुरपाचं आशाला असं झालंय बघा. काय म्हणलास रे, अजून एकदा बोल. पाटील तुम्ही काय पैसे मला फुकट देत नाही, तुमच्या इथे इळभर रगत वाकावं लागतंय तेव्हा तुम्ही पैसे देता. काय म्हणलास रे, अजून एकदा बोल बर. पाटील तुम्ही पैशाचं नाव काढलं की जेव्हा तेव्हा माझ्या अंगात चवताळूनच येताव, काय बी करून मला पैसे द्यावं लागतंय बघा. पाटलाला राग आला आणि पाटील मऱ्याकडे धावत आला आणि कमरडत एक मऱ्याच्या लात घातली, मऱ्या खाली पडला. मेलो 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 मेलो. ही बातमी समजा गावामध्ये पसरली. मऱ्याच्या मायलाही कळालं. मऱ्याची माय पाटलाच्या वाड्यामध्ये आली आणि पाटलाच्या पाय धरत म्हणाले, पाटील त्याचं काय चुकलं फुकलं असलं तर तुमच्या पुढे पदर पसरते पाटील, परी त्याला मारू नका पाटील, त्याला मारू नका, तुमच्या पाया पडते पाटील, त्याला मारू नका. तू पाय धरून का उपयोग आहे, त्याला कळायला पाहिजे की. मऱ्याला वाटलं माझं काय चुकलं फुकलं नसताना माय पाटलाचे पाय काय म्हणून धरताय. तळपायाची आग मस्तकाला गेली मऱ्याची आणि मायकडे बघून मऱ्या म्हणाला, माय सोड पाय त्याचे, ते काय देव लागून गेलाय का त्याचे पाय धरायला? आ बाग बाग कसं बोलतोय डांबरट, या वस्तीमध्ये मला कोणी वापस बोललं नाही, हे लय धुरा वलांडलेलं दिसतंय, धुरा वलांडलेलं दिसतंय. मऱ्याची माय पुन्हा पाटलाचे पाय धरून म्हणू लागले, पाटील तुमचा गुमूत खाते पाटील, परी माझ्या पोराला मारू नका पाटील, तुमचा गुमूत खाते पाटील, माझ्या पोराला मारू नका पाटील. नाही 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 नाही, लय धुरा वलांडलेलं दिसतंय. नाही पाटील, अजून माझ्या पोरानं धुरा वलांडले नाही पाटील, अजून माझ्या पोरानं धुरा वलांडले नाही पाटील. अवसान गळून गेलेला मर्या पुन्हा उठला, पैसे न घेता तसाच माघारी फिरला, पैसे न घेता तसाच माघारी फिरला, तसाच माघारी फिरला, तसाच माघारी फिरला.
आहे का नाही बालाघाटच्या डोंगर टापूतील कथा? अंबादास केदार हे केवळ साहित्य निर्मितीच करत नाहीत, कथाकथन आहे. आणि देऊळवाडीला कैलासवासी विठ्ठलराव केदार यांच्या नावानं ते दरवर्षी पुरस्कार देतात. राज्यस्तरीय पुरस्कार वितरण असतं त्यांचं. यावर्षी त्यांनी भव्य पुरस्कार समारंभ घेतला. मुंबई, नागपूर इथून काही साहित्यिक आलेले होते. अतिशय सन्मानपूर्वक तो कार्यक्रम होतो. सर्वांना जेवण आणि उदगीरपर्यंत सोडण्याची सगळी व्यवस्था ते देऊळवाडीहून करतात. अंबादास केदारसाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट व्हावा.
यानंतर.